नमस्कार, तुम्ही पाहतात मुंबई वॉच. भारतीय जनता पार्टी सहकार आघाडी मुंबईतर्फे कोहिनूर मंगल कार्यालय दादर येथे भव्य सहकार मार्गदर्शन शिबिर आणि सहकार निर्धार मेळाव्याचे आयोजन भाजपा सहकार आघाडीचे मुंबई अध्यक्ष सुनील बांबुळकर यांनी केले होते. या मेळाव्याला भाजप विधान परिषदेचे गटनेते आणि मुंबई जिल्हा बँकेचे अध्यक्ष आमदार प्रवीण दरेकर यांनी मार्गदर्शन केले.
सहकाराची एक वैभवशाली परंपरा आहे. असणारा सहकार अडचणीत आहेत, काही ऊर्जितावस्थेमध्ये आणण्याची आवश्यकता आहे संस्थांना. तरुण पिढी आज सहकारात येत नाहीये, फार मोठं योगदान विकासामध्ये आहे आणि अशा वेळेला महाराष्ट्रातल्या सहकारी संस्थांना ऊर्जितावस्था देणं, त्यांच्या अडचणी सोडवणं याची आवश्यकता आहे. त्याचबरोबर नव्या पिढीतील तरुणांनी सहकारात आलं पाहिजे, संस्था स्थापन केल्या पाहिजे, त्यांच्यासोबत आत्मनिर्भर स्वतः होत समाजाला उपयोग झाला पाहिजे, अर्थव्यवस्थेमध्ये सहकाराचं योगदान पाहिजे, महिलांनी सहकारामध्ये मोठ्या प्रमाणावर काम केलं पाहिजे, उद्योग व्यवसाय केला पाहिजे. अशा व्यापक अर्थानं मुंबईतल्या नव्या पिढीतील तरुण तरुणी महिला यांचा हा मेळावा झाला आणि या मेळाव्याच्या माध्यमातून संस्था करण्याचा, अडचणीतल्या संस्थांना बाहेर आणण्याचा आणि आत्मनिर्भर होण्याचा जो पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी विचार दिलाय तो पुढे नेण्याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टीची सहकार आघाडी करेल. सुनील बांबुळकर या आघाडीचे मुंबईचे अध्यक्ष आहेत, त्यांनी अत्यंत परिश्रमाने हा मेळावा यशस्वी केलाय. या माध्यमातून पहिल्या टप्प्यात पाचशे सहकारी संस्था करून जवळपास दोन हजार लोकांना रोजगार देण्याचा आमचा संकल्प आहे. सहकाराचा अर्थच आहे, सहकारामध्ये राजकारण नसतं. सहकाराचा मंत्र आहे राजकारणाची पादत्राणं बाहेर टाकून आपण सहकारात काम करा आणि चांगल्याला चांगलं म्हणायचं. पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी गिरणी कामगारांना घरी दिली दिली अजित पवार साहेबांनी त्यावेळेला निर्णय घेतले घेतले उद्धव ठाकरे साहेबांच्या लोकांनी खरं म्हणजे मुंबईकरांसाठी करायचं होतं ते करू शकले नाहीत, पण सहकारात काम करणार असतील आम्ही त्या कार्यकर्त्यांना मदत करतो. त्याच्यामुळे सहकारात जो कार्यकर्ता काम करायला येईल त्याला मदत करण्याची आमची भावना आहे. कारण महाराष्ट्राला देशात सगळ्यात सहकाराची मोठी परंपरा आहे, भविष्य आहे आणि ते पुढे नेण्याचं काम हे आता जमलेली लोक करतील या विश्वासानं आज या ठिकाणी हा मेळावा संपन्न होतो.